शेवटी राजकारणामध्ये चढ उतार असतात पण आज सगळ्या तुमच्या मतदारसंघातल्या लोकांना दादा कळलं असेल की आपण थोडी मोठी चूक केली <प्राणी> आहे पाटील साहेबांबरोबर गाडीतून उतरलो आणि त्यांना विचारलं मी चेष्टा केली जी। त्यांची की सकाळपासून तुमच्या दर्शनासाठी मी आसूस केलं होतं तुम्ही मला दर्शन दिलं नाही त्याच्यावर त्यांनी काय सांगितलं की कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये मी होतो म्हणजे जरी ते विखे पाटील साहेबांचे चिरंजीव असले जरी खासदार म्हणून त्यांनी काम केलेलं असतं आज सत्ता त्यांच्या घरामध्ये असली तरी देखील सुजय दादा कार्यकर्ता म्हणून काम करतात ही नोंद आपण सगळ्यांना माझं विखे पाटील साहेबांचं बोलणं झालं सुजय दादाचा दुसऱ्या दिवशी मला काय म्हणून फोन आला की ऑलरेडी माझं प्रीतमशी बोलणं झालेलं आहे तुम्ही फक्त तीस कोटी रुपये मंजूर करा माझी एम आय डी सी मी मंत्री मी उद्योग मंत्री संगमनेरला मला असं वाटत होतं की ती छोटी तंत चढू आहे मोठी जळू जी आहे ती सुजयदादांच्या रूपानं म्हणजे एकदा कामाचा पाठपुरावा करायचा ठरवलं सुजयदादा मगाशपासून पालकमंत्री मोद्यांना आणि मला श्रेय देत आहेत हे सगळे पैसे आणण्यामध्ये नक्की विखे पाटील साहेबांचं मार्गदर्शन नक्कीच आहे पण या सगळ्याचा खऱ्या अर्थानं जर पाठपुरावा कोणी केला असेल तर सुजय दादांनी केला हे देखील इथं मला सुजय सुजयदादा विधिमंडळातील आमचे सहकारी अमोलजी खताळ गोरक्षी खाडिलकर संजीव कुमारजी कैलाश बाबू कोते प्रीतम गांजेवार व्यासपीठावर उपस्थित असलेले एम आय डी सीचे सर्व अधिकारी सर्व सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू भगिनी आणि बालमित्रांनो सुचयदादा मगपासून पालकमंत्री मोदयांना आणि मला श्रेय देत आहेत पण मी आवर्जून सांगतो खासदार असताना या दोन्ही कामासाठी दादा माझ्याकडे इतक्या वेळा आलेल्या आहेत की मी देखील माझ्या मतदारसंघामध्ये कधी एवढा पाठपुरावा केला नाही आणि आताचे खासदार एकदाही आलेले म्हणूनच मग मी म्हटलं की कार्यक्षमपणाने काम करणारी व्यक्ती ज्यावेळी आपल्याबरोबर असते त्याची किंमत आपल्याला कालांतरानं कळते आज एकशे शहाण्णव कोटी रुपये असतील साडेआठ कोटी रुपये असतील हे सगळे पैसे आणण्यामध्ये नक्की विखे पाटील साहेबांचं मार्गदर्शन नक्कीच आहे पण या सगळ्याचा खऱ्या अर्थानं जर पाठपुरावा कोणी केला असेल तर सुजय दादानी केला हे देखील इथं मला मनापासून सांगितलं आणि सुजयदादांची काम करण्याची जी पद्धत आहे मला असं वाटतं की अमोलजी तुम्ही देखील त्यांच्या सानिध्यामध्ये काम करता बरोबर ना म्हणून <प्रावागा> सुजयदादा मगाशी एक उदाहरण दिलं त्यांच्या बाबतीत तेच तुमच्या बाबतीत देतो की मी विशालगडावर एकदा गेलो होतो मला जळू माहीत नव्हती तोपर्यंत जळू जळू जी असते ती मला माहीत नव्हती जळू असा एक प्रकार आहे की चावल्यानंतर त्याला तोडूनच बाजूला काढावी लागते आणि ते जोपर्यंत विशालगडला जोपर्यंत मी जात नव्हतो तोपर्यंत मला माहीत नव्हतं की जळू हा प्रकार काय पण अमोलचा पाठपुरावा करण्याचा जो काही प्रकार आहे ती गाडी घेताना सांगत होते की मी सुजयदादांकडून शिकलो मगचपर्यंत संगमनेरला मला असं वाटत होतं की ती छोटी जळू आहे मोठी जळू जी आहे ही दादांच्या रूपानं म्हणजे एकदा कामाचा पाठपुरावा करायचं ठरवलं की मंत्र्यानं बाहेर जा म्हणून जरी जाय सांगितलं तरी जायचं नाही मंत्र्याकडनं काम करूनच द्यायचं ही भूमिका मी दोन तीन वर्षांमध्ये त्यांच्याकडे बघितली म्हणूनच ही कामं आम्ही पूर्ण करू शकलो खऱ्या अर्थानं श्रेय जे आहे ते त्यांचं आहे आणि ते आम्हाला श्रेय देत आहे हा त्यांचा मनापासूनचा मोठेपणा आहे प्रीतांचं नाव जेव्हा मी विखे पाटील साहेबांकडे घेतलं आणि सुजयजी मी विसरून गेलो आणि तुम्हाला आठवत असेल की दुसऱ्या दिवशी माझा आणि तुमचा फोन झाला तुम्ही मला फोन केला म्हणजे कामाची काम, काम करण्याची पद्धत काय आहे माझं विखे पाटील साहेबांचं बोलणं झालं सुजय दादाचा दुसऱ्या दिवशी मला काय म्हणून फोन आला किंवा ऑलरेडी माझं प्रीतमशी बोलणं झालेलं आहे तुम्ही फक्त तीस कोटी रुपये मंजूर करा माझी एम आय डी सी मी मंत्री मी उद्योग मंत्री पण हे काम करण्याची जी पद्धत आहे हक्कानं त्यांनी काय स्वतःसाठी ताजमहल बांधला नाही स्वतःसाठी काय मागितलं नाही तर शिर्डीसारख्या पवित्र ठिकाणी साईबाबांच्या आशीर्वादाने आपण सगळे ज्यावेळी सामाजिक कामामध्ये व्यस्त असतो त्यावेळी पुढच्या पिढीचं देखील अस्तित्व हे टिकलं पाहिजे ते देखील शिक्षणाच्या दृष्टीनं आहे त्याच्यापेक्षा पुढे गेले पाहिजेत ही भावना डोळ्यासमोर ठेवून सुजयदानी हा प्रकल्प आणण्याचा निश्चय केला आणि आज त्याला मुहूर्त स्वरूप येतं छोटी राजकारणामध्ये चढ उतार असतात पण आज सगळ्या तुमच्या मतदारसंघातल्या लोकांना सुजयदा कळलं असेल की आपण थोडी मोठी आज ज्या भूमिकेमध्ये ते वावरतात आज देखील कार्यकर्त्यासारखे आहेत मी ज्यावेळी विखे पाटील साहेबांबरोबर गाडीतून उतरलो आणि त्यांना विचारलं मी चेष्टा केली त्यांची सकाळपासून तुमच्या दर्शनासाठी मी आसूस केलं होतो तुम्ही मला दर्शन दिलं नाही त्याच्यावर त्यांनी काय सांगितलं की कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये मी होतो म्हणजे जरी ते विखे पाटील साहेबांचे चिरंजीव असले जरी खासदार म्हणून त्यांनी काम केलेलं असतं आज सत्ता त्यांच्या घरामध्ये असली तरी देखील सुजय दादा कार्यकर्ता म्हणून काम करतात ही नोंद आपण सगळ्यांनी आणि विद्यार्थी उपस्थित आहेत हे कौशल्य विकास केंद्र टाटांकडनं आम्हाला कशा पद्धतीनं मिळालं याचा उल्लेख मला आज या ठिकाणी केला पाहिजे प्रीतमला माहिती आहे की ही सगळी सेंटर व्हायच्या अगोदरपासून मला रतन टाटासाहेबांना भेटायचं आहे मला रतन टाटासाहेबांना भेटायचं म्हणून मी अनेकांना सांगितलं अनेकांना सांगितल्यानंतर मला काही यश आलं नाही ते मी उच्च व शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार बावीसला एकनाथ साहेबांच्या सोबत आम्ही सगळे गुवाहाटीला गेलो जाताना मी उच्च तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि गुवाहाटीवरने येताना मी राज्याचा उद्योग मंत्री झालेलो होतो पण उद्योग मंत्री झाल्यानंतर आता रतन साहेबांना कसं भेटायचं म्हणून विखे पाटील साहेब तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांना आणि देवेंद्रजीना मी एक, देवें एक संकल्पना सांगितली की देशातला पहिला उद्योग रत्न पुरस्कार जो राज्यामार्फत दिला जाईल तो आपण रतन टाटासाहेबांना देऊया का असं दोघांना विचारल्यानंतर पुढच्या दोन तासामध्ये दोघांनी ही पत्र तयार केली आणि पत्र तयार केल्यानंतर माझं स्वप्न पूर्ण होणार होतं कारण मी रतन टाटांना भेटणार होतो आणि ते पत्र घेऊन मी रतन टाटा साहेबांना भेटायला गेलो माणसामध्ये नम्रता किती असते मी विद्यार्थ्यांसाठी सांगतो की रतन टाटाने जी कोण व्यक्ती भेटायची त्यांच्याशी ते बोलताना बॉस म्हणून बोलायचे आमची चर्चा झाली त्यांनी तो उद्योगरत्न पुरस्कार स्वीकारला आणि उठता उठता मी सांगितलं की आपण सी एस आरमधनं माझ्या मतदारसंघामध्ये जर काही मदत केली त्यावेळी महाराष्ट्र असं म्हटलं नव्हतं मी माझ्या मतदारसंघामध्ये जर मदत केली तर बरं होईल त्यावेळी त्यांनी एकच शब्द दिला होता की नक्की कौशल्य विकासासाठी आम्ही काहीतरी करू त्याच्यानंतर उद्योगरत्न पुरस्कार झाला दुर्दैवानं काही गोष्टी घडल्या तुम्हाला माहिती आहेत आज रतन टाटा आपल्यामध्ये हयात नाही आहे पण टाटा टीमचं अभिनंदन का केलं पाहिजे तर मी काही जिल्ह्यांची नावं टाकली होती तर पहिला जिल्हा माझा होता रत्नागिरी त्याच्यानंतर अशी सगळी जिल्ह्यांची नावं होती आणि मला विखे पाटील साहेब फोन आला की टाटांच्या टीमकडनं पहिलं जे कौशल्य विकास केंद्र मंजूर झालं आहे ते गडचिरोलीमध्ये मंजूर झालं आहे मी धसकाच घेतला म्हटलं मागितलं होतं रत्नागिरीला झालं गडचिरोलीला आता आपला क्लेम गेला त्याच्यामुळं गडचिरोलीचं जे काय असेल ते आपण करू आणि शांत बसू गडचिरोलीचं केंद्र सुरू झालं प्रीतमला मी सांगितलं प्रीतम पुन्हा एकदा पाठपुरावा करणं गरजेचं आहे आणि हा पाठपुरावा करत असताना विद्यार्थ्यांना तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी सी एस आर फक्त मागितले होते पन्नास कोटी रुपये परंतु टाटा ग्रुपनं आपल्याला आठशे कोटी रुपये सी एस आर दिले त्याच्यातलं हे एक स्किल सेंटर आज या शेतीमध्ये निर्माण होत आहे आणि नक्कीच मला देखील अभिमान आहे की भविष्याच्या राजकीय कालावधीमध्ये जेव्हा या स्किल सेंटरचा उल्लेख होईल तेव्हा एवढंच भाग्य माझ्या नशिबी असेल की ज्यावेळी हे स्किल सेंटर झालं त्यावेळी राज्याचा उद्योग मंत्री माझ्यासारखा रत्नागिरीचा एक आमदार होता रत्नागिरी जिल्ह्यातनं आलेला एक कार्यकर्ता होता याच्यासारखं का दुसरं समाधान असू शकत नाही मग श्री सुजयदालनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की राज्याचा उद्योगमंत्री म्हणून ज्यावेळी आपण उद्योग आणण्याचा प्रयत्न करतो इंडस्ट्री आणण्याचा प्रयत्न करतो आम्ही दावदसारख्या ठिकाणी जाऊन एमओयू करतो त्याच्यातनं जी उद्योजकांची उद्योगांची निर्मिती होते त्याच्यातनं देखील बेरोजगारी दूर व्हायला मदत होणार आहे आणि नक्कीच मला असं वाटतं की ज्यावेळी शिर्डीच्या सहाशे एकर एम आय डी सीमध्ये विविध तऱ्हेचे कारखाने येतील त्यांना दुसरीकडे जायची आवश्यकता नाही या स्किल सेंटरमधनं शिकून बाहेर पडलेली सगळी मुलं ही शिर्डीच्या कारखान्यांमध्ये नोकरीला लागतील एवढ्या ताकदीचं हे स्किल सेंटर आहे ना एक विनंती करायची आहे हे काम एवढं मोठं आहे रस्त्याचं काम आपण समजू शकतो रस्त्याला खड्डे पडले ते भरण्यासाठी आपण सरकारमध्ये भांडू शकतो पण भावी पिढीच्या आयुष्याला खड्डा पडू नये शैक्षणिक आयुष्याला खड्डा पडू नये ही तजवीज आज विखे पाटील कुटुंबियांनी केली याची नोंद देखील आपल्या मनामध्ये असलेली आज मी संगमनेरला देखील होतो विखे पाटील साहेबांसोबत कार्यक्रमाला मी तिथं देखील अमोलजींचा उल्लेख करताना सांगितलं कारण तिथे मला व्यासपीठावर कळलं कळलं की लोक कलाकारांचा पहिल्यांदा संगमनेरमध्ये सत्कार होतोय त्यावेळी मी सांगितलं की ही चूक संगमनेरवासियांची नाही ही तत्कालीन लोकप्रतिनिधींची चूक आहे त्यांच्या मनामध्ये सर्व सर्वांच्या समोर लोकांचा सन्मान करण्याची प्रवृत्ती नसते लोक कलाकारांचा सन्मान करण्याची प्रवृत्ती नसते लोकप्रतिनिधी होऊ शकत नाही हे संगम संगमनेरला देखील तिथल्या लोकांनी दाखवून दिलं आणि अमोल सारख्या आमच्या एका सहकार्याला विधानसभेमध्ये पाठवलं ही शिकवण शेवटी विखे पाटलांनी <प्थाथा> विचार कुठतरी हा विचार केला पाहिजे की ज्या ताकदीनं विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आज निधी ह्या ठिकाणी उपलब्ध होतोय एमआयडीसी होते आणि सुजयची मी काहीच मेहरबानी केली नाही मी खरं सांगतो मला आठवतं त्या राज्याचं एकमेव हो महसूल मंत्री म्हणून धाडसी नेतृत्व जर कोण होतं तर विखे पाटील साहेबांच्या तोंडावर सांगत नाही विखे पाटील होते अनेक वर्ष अनेक उद्योग मंत्री जमिनीसाठी धडपडत होते आम्हाला जमीन द्या आम्हाला जमीन द्या पण विखे पाटील साहेबांकडे एकच मिटिंग झाली आणि जवळजवळ बाराशे एकर जमीन ही त्यांच्या विभागाची मोफत एम आय सीला मिळाली म्हणूनच हे सगळं उभं राहू शकतंय हे देखील पाटीलपुरांनी सांगितलं पाहिजे मी निर्णय घेतले असतील परंतु विखे पाटील साहेबांनी जर जमीनच दिली नसती तर हा सुवर्णयोग कोणाच्याही नशिबामध्ये आला नसता त्याच्यामुळे श्रेय जे काय आणि माझ्यासारखा कार्यकर्ता असं मानणार आहे की ज्याचं श्रेय आहे ते श्रेय त्याला मिळालं पाहिजे तीस कोटी रुपये मी दिले असतील दोन एकर जागा मी दिली असेल एक एकर जागा मी दिली असेल परंतु ही सगळी जागा जर विखे पाटील साहेबांनी एमआयडीसीलाच दिली नसती तर मी जागा हे तुम्हाला देऊ शकलो नसतो त्याच्यामुळे जा ही जागा मला मिळाल्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याने ही जागा देण्याचं देखील धाडस केलं आज आपण उद्योजकांच्या बाबतीमध्ये बोलतो उद्योगाच्या बाबतीमध्ये बोलतो अनेक लोक टीका टिप्पणी करतात पण अभिमानानं मला सांगायचं आहे की आज महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहे हा सर्वे माझा नाही हा सर्वे विखे पाटील साहेबांनी केलेला नाही हा सर्वे शासनाने केला नाही तर हा सर्व्हे आरबीआयनं केलेला आहे ताकद देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते महायुतीच्या सरकारनं केलं म्हणूनच आज मोठ्या मोठे प्रकल्प त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत आहेत ज्यावेळी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दावसना केलो होतो ते पंधरा लाखाचे एमयू म्हणजे देशातलं रेकॉर्ड आम्ही केलं पंधरा लाखाचे एमयू आम्ही उद्योजकांबरोबर केले आणि त्याच्यातल्या ऐंशी टक्के उद्योजकांची अंमलबजावणी आज या महाराष्ट्रामध्ये होते मी विद्यार्थ्यांच्या एक माहितीसाठी सांगतो आणि कार्यकर्त्यांच्या देखील माहितीसाठी सांगतो मी माझ्या शालेय जीवनापासून गडचिरोली हा जिल्हा म्हटला की जे तुमच्या डोळ्यासमोर येतं तेच माझ्या डोळ्यासमोर यायचं गडचिरोली जिल्हा म्हणजे नक्षलवादी जिल्हा पण आज जर तुम्ही गडचिरोलीमध्ये गेला तर त्या जिल्ह्याचं नाव आता नक्षलवादी म्हणून नाही तर उद्योग नगरी गडचिरोली जिल्हा म्हणून घेतलं जातं एक लाख कोटीची मधली देशातली सगळ्यात जास्त गुंतवणूक जर होत असेल तर ती गडचिरोलीमध्ये होते ही ताकद महायुतीच्या सरकारची आहे डिफेन्सचा देखील प्रकल्प येतोय त्याच्यातनं देखील अनेकांना रोजगार मिळेल मग अशी संगमनेर देखील संगमनेरमध्ये देखील एम आय डी सी करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे तिथं देखील चांगले चांगले उद्योग येतील पण हे सगळे उद्योग आल्यानंतर ते उद्योग तसेच्या तसे टिकले पाहिजेत यासाठी आपण चांगल्या पद्धतीची भूमिका घेतली पाहिजे मी माझ्या अधिकाऱ्यांना देखील अनेक वेळा विखे पाटील साहेब सांगतो दोनच गोष्टीवरनं लॉ अँड ऑर्डर होते पहिली गोष्ट शेतकऱ्यांची जमीन ज्यावेळी एम आय डी सी घेत असते त्यावेळी शेतकऱ्यांना आपण चांगला दर देत नाही म्हणून लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उभा राहतो आणि शेतकऱ्यांनी जमीन दिली त्याच्यावर प्रकल्प आला की स्थानिकांना रोजगार मिळत नाही म्हणून लॉ अँड ऑर्डर होते त्याच्यामुळे अधिकाऱ्याने देखील अगदी प्रामाणिकपणानं ज्या ज्या वेळी उद्योजक येतील त्या त्यावेळी त्यांच्याकडनं ऐंशी टक्के प्राधान्य हे स्थानिकांनाच मिळेल यासाठी प्रयत्न केले पाहिजे जेणेकरून दादांचं स्वप्न पूर्ण होऊ शकेल आणि अधिकाऱ्यांनी आमच्या पुढे जाऊन काम करण्याची आवश्यकता आहे अधिकाऱ्यांनी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला इंडस्ट्री आणायची आहे इंडस्ट्रीला परवानग्या द्यायच्या आहेत विखे पाटील साहेब त्याच्यासाठी देखील आता मैत्री पोर्टल आपण केलंय त्याच्यामुळे कोणाला कुठं जायची आवश्यकताच नाही त्या पोर्टलवर परवानगी मागितल्यानंतर तीस दिवसाच्या आत विविध खात्यांच्या परवानग्या त्या उद्योजकाला मिळतात आणि तीस दिवसाच्या आज जर ही परवानगी मिळाली नाही तर सगळ्या परवानग्याचे अधिकार हे विकास आयुक्तांना येतात आणि पुढच्या आठ दिवसामध्ये आम्ही सगळ्या परवानग्या देऊन टाकतो आज देशातला पहिला नियम जर कुठे केला असेल मैत्री पोर्टलच्या माध्यमातून तो, तो महाराष्ट्रामध्ये केला आहे त्याच्यामुळे पारदर्शकता देखील आणण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न हा उद्योग विभागाकडनं केला जातो विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे उद्योगामुळं काय काय पालट होतो हे माझ्यापेक्षा विखे पाटील साहेबांना माहिती आहे एक साधं उदाहरण फक्त माझ्या मतदारसंघाचं देतो साहेब जेम्स अँड ज्वेलरीचा प्रकल्प हा गुजरातला गेल्या म्हणून काही लोकांनी टावर फुडला होता काही लोकांनी पोबा होती पण कुठेही गेला नाही तो सिफ्सलाच आहे पण त्याचं एक्सपान्शन करण्याचं काम हे त्या सगळ्या सहकार्याने नवी मुंबईमध्ये केलं आणि नवी मुंबईमध्ये एकवीस एकर मध्ये दे। देशातला सगळ्यात मोठा जेम्स अँड ज्वेलरी ज्वेलरीचा पार्क हा नवी मुंबईमध्ये आपण उभा करतोय मी त्यांना एकच विनंती केली होती की हे सगळं करत असताना याचं एक ट्रेनिंग सेंटर तुम्ही रत्नागिरीमध्ये काढा त्यांनी ट्रेनिंग सेंटर रत्नागिरीमध्ये काढलं वीसची बॅच ही शिकवायला सुरुवात केली पहिली बॅच सतरा मुलांची बाहेर पडली सतरापैकी सतरा मुलं जेम्स अँड ज्वेलरीमध्ये नोकरीला लागले त्यांचा पगार चाळीस हजारापासून अडीच लाखापर्यंत आहे माझी ती अजून एक विनंती आहे याला धरून आपण त्याची एक बैठक घेऊ आणि जेम्स अँड ज्वेलरीचं सेंटर ट्रेनिंग सेंटर तुम्ही अहिल्यानगरमध्ये सुरू करावं त्याचे एवढे जास्त पगार पगारच इंडस्ट्रीमध्ये आता नाही नुसती घोषणा करून टाका असं ते म्हटले नाही शिर्डी मध्ये घोषणा करून टाका म्हणजे साईबाबांच्या साक्षीने म्हणजे तुम्हाला पूर्ण करावीच लागेल म्हणजे किती लक्ष असतं आणि काय आपल्याकडे आणायचं हे कसं पटकन समजतं हे तुमच्या लक्षात आलं असेल पण मी आज तुम्हाला सूचनाचा शब्द देतो था था की पुढच्या आठवड्यात किंवा पंधरा दिवसामध्ये किरीट शाह म्हणजे जेम्स अँड ज्वेलरीचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर बैठकीचं आयोजन करू आणि तशा पद्धतीचं से एक सेंटर ते आपण शेतीमध्ये हे म्हणजे आश्वासन म्हणून सांगत नाही कारण त्यांना लाखो लोक लागणार आहेत नवी मुंबईमध्ये नोकरीला लाखो लोक लागणार आहेत आणि ते अडीच लाखापर्यंतचा पगार द्यायला जर तयार असतील तर आपल्या मुलांनी ही कला शिकली पाहिजे आपल्या कला आपल्या मुलांनी ही कला शिकून त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे आणि नोकरी करता करता जसं सिप्समध्ये जेम्स अँड ज्वेलरीचे मालक काही लोक बनलेले आहेत तस तसंच शिर्डीतली मुलं देखील मालक बनली पाहिजेत यासाठी आपण नक्की उपक्रम हा शिर्डीमध्ये सुरू करू हा उद्योगमंत्री या नात्याने मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो आणि तो अंमलात देखील आणू या सगळ्या गोष्टी करत असताना आपण उद्योग आणू स्किल सेंटर उभी करू नवीन नवीन प्रकल्प आणू पण नवीन नवीन प्रकल्प आणल्यानंतर त्याच्यामध्ये आपण गेलं पाहिजे आपण शिकून गेलं पाहिजे ही भूमिका स्थानिकांची असली पाहिजे ज्यावेळी आपल्याकडचे कर्मचारी मिळत नाहीत जेव्हा आपल्याकडचे नोकरदार मिळत नाहीत त्यावेळी त्या ते कंपनीच्या लोकांना बाहेरनं लोकं आणावे लागतात आणि ती बाहेरनं लोक जर आणायची नसतील तर आपलीच मुलं स्किल सेंटरमध्ये शिकली पाहिजेत आपलीच मुलं त्याच्यामध्ये ट्रेन झाली पाहिजेत आणि आपली मुलं जी ट्रेन झालेली आहेत ती तिथं नोकरीला लागली पाहिजे ही भूमिका भविष्यामधल्या आपल्या महा महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना घ्याव्या लागतील आणि यासाठीच उद्योग मंत्री अनाथाना जे जे काय माझं सहकार्य लागेल ते नक्कीच इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मिळणार आहे पण आजपासून आपण मिशन राबवूया की भविष्यामध्ये जेवढे कारखाने येतील त्या कारखान्यामधल्या ऐंशी टक्के नोकरीवर आमचा हप्त राहील आम्ही शिकलेलो आहोत आम्ही स्किल घेऊन बाहेर पडलेलो आहोत हे जर आपण ठरवलं तर कुठेही अडचण येणार नाही ही देखील विनंती इथल्या सगळ्या मंडळीला करतो आज विखे पाटील साहेबांबरोबर सकाळपासूनच कार्यक्रमाला आहे त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांच्याशी बोलत असताना नक्कीच मार्गदर्शन मिळतं मला असं वाटतं की एकोणीसशे पंच्याण्णव सालाच्या मंत्रिमंडळामध्ये देखील विखे पाटील साहेब होते साहेब ते मी राजकारणामध्ये पण नव्हतो त्याच्यामुळे आम्ही राजकारणात यायच्या अगोदरपासून म्हणजे मला असं तर असं वाटतं की आमचं जेवढं वय आहे तेवढं तुम्हाला राजकारणात दिवस झालेले आहेत पण अशा व्यक्तीच्या बाजूला बसून कार्यक्रम करता येणं हे देखील मी माझं परमभाग्य समजतो आणि हे सगळं शिंदे माझे मुख्य नेते माननीय ने एकनाथ शिंदे साहेबांना देतो कारण एकनाथ साहेबांनी जर मला उद्योग मंत्री केलं नसतं तर जागा देण्याचा काही प्रश्न झाला नसता आणि सुजय सुजयदा काय मला बोलवलं पण नसतं तिसरं पुस्तक खातं माझ्याकडे असतं तर आणि म्हणून मला सगळ्यांना एवढीच विनंती करायची की हे आमच्यासाठी देखील अतिशय महत्वाचं आहे म्हणजे माझे फोटो जेव्हा विखे पाटील साहेबांबरोबर माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी बघितले सुजयदादा तरी ते त्यांनी माझं अभिनंदन केलं आणि त्या ग्रुपवर मी बघतोय की आपला रत्नागिरीचा आमदार आपला पालकमंत्री विखे पाटील साहेबांबरोबर कार्यक्रम आला आहे हा अभिमान रत्नागिरीतल्या माझ्या कार्यकर्त्यांना आहे त्याचा अर्थ तुमचं नेतृत्व एवढं मोठं आहे हे आपण सगळ्यांनी म्हणून अभ्यास केला पाहिजे अभ्यास केलाच असेल परंतु भविष्याच्या राजकारणामध्ये देखील अभ्यास केला पाहिजे एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि केलेला सत्कार सुजयदादा फुकट जाणार नाही आणि त्याचा पश्चाताप होणार नाही याची देखील देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्प दरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर साई प्रसाद नगर शंभर टक्के प्लॉट विश्वासार्ह गुंतवणूक साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर प्रशस्त रस्ते स्ट्रीट लाइट बस स्टॉप शाळा बाजार आणि बँक सर्व काही जवळ तर त्वरा करा थोडेच प्लॉट शिल्लक तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी एक वेळ नक्की भेट द्या संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साई प्रसाद नगर शिर्डी